हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि हे माझ्या कामावरचे छोटेसंच छोटेसंच व्हिडिओ घेतलेला आहे, पूर्ण नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की ह्या भाभी आहेत त्या फ्रेम बनवत आहेत. तर ह्या एम्प्टी फ्रेम आहेत, ह्याच्यामध्ये पोस्टर नाही आहे. तर एम्प्टी म्हणजे की असं आहे की त्यांना फक्त फ्रेम पाहिजे आहे, बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या आतमध्ये कुठ कुठला फोटो वगैरे टाकायचा आहे काय, तर ते ते लोकं टाकणार आहेत. हे फक्त आम्हाला एम्प्टी असतात, रिकामे असतात, बाकी काही त्याच्यामध्ये पोस्टर बनला जात नाही. तर ह्या बन आज काही एवढं काम नव्हतं, त्याच्यामुळे मी दाखवण्याचा प्रयत्न केला. एक जेव्हा फ्रेम बनते एम्प्टी त्यांना सीलिंग केली जाते. सीलिंग ह्याच्यासाठी केली जाते की जेणेकरून आमची जी फ्रेम बनलेली आहे, म्हणजे ही जी बाहेरची पट्टी बनलेली आहे ती खराब होऊ नये, डॅमेज होऊ नये, त्याच्यासाठी सीलिंग केली जाते. आणि हे जे सीलिंग आहे हे खूप गरम असतं आणि ते चटका वगैरे लागायची खूप भीती भीती असते आणि ह्याचे चटके खूप लागतात, भरपूर लागतात, जबरदस्त. तर इथे व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, तर मी या ताईं ताईंना म्हटलं की ताई तुम्ही तू काढ, तू सीलिंग कर, मी तुझा व्हिडिओ काढते म्हणून. तर तिला थोडं नव्हतं जमत, पण ती करत होती प्रयत्न. तर त्याच्यानंतर मग ह्या सीलिंग सील होत सीलिंग होतात आणि पुढेसुद्धा ह्याची एक प्रोसेसिंग आहे.
हे करा, ते करा
आणि ह्या ज्या फ्रेम ज्या बनलेल्या आहेत ना, म्हणजे ही जी पट्टी बनलेली आहे त्या कशा कट होतात त्या मी तुम्हाला नंतर कधीतरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण आता मी तिथे नाही जाऊ शकत.
ते परत करा. हे हे करा. ते सोडून द्या, ते काढून हे उभी करा, उभी करा.
कारण की ना तिथे जर मी गेली ना तर तिथे दुसरे एक व्यक्ती आहे, म्हणजे दुसरे दादा आहेत, ते थोडेसे स्ट्रिक आहेत, तर ते मग परत ओरडत राहतील, म्हणून मग मी तिकडेच तिकडे नाही गेली शूट करायला. तर आमच्यासोबत जेंट्ससुद्धा आहेत जे पट्टी कट करतात आणि जी फ्रेम बन बनवतात, जी फ्रेम असते ती बनवतात. या सगळ्या गोष्टी ते लोकं करतात. आम्ही सीलिंग करतो, त्याच्यानंतर पोस्टर पूर्ण कट करून ते व्यवस्थित बसवावे लागतात, काच केट कट केली जाते. आणि तिकडे तुम्हाला बाजूला एक मशीन दिसत असेल, ती पंचिंग मशीन आहे. ह्या सगळ्या मशीन खूप खूप म्हणजे खूप हळूवारपणे हाताळाव्या लागतात, कारण खूप लागतात या भरपूर. ती जी तिथे मशीन दिसत आहे ती पंचिंग मशीन आहे. त्याच्यामध्ये थोडासा जरी बोट गेला, थोडासा जरी सरकला ना की आपला बोट गेलाच समजायचा. आणि ह्या मशीनला तर ही सीलिंग मशीन आहे, पण ह्याला इतके चटके लागतात ना, आणि त्या ताईंना ते जमत नव्हतं, पण त्या शूट करू शकत नव्हत्या, तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही करा म्हणून. आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं तुमच्या केसांना हवा देता ना, तशी या फ्रेमलासुद्धा हवा द्यायची असते. हवा म्हणजे की हे जे प्लास्टिक आहे ना ते व्यवस्थित त्याला बसलं पाहिजे, त्याच्यासाठी ही ही मशीनसुद्धा खूप गरम असते. आणि मग ही मी व्यवस्थित सील सीलिंग करा सीलिंग झाल्यानंतर व्यवस्थित त्याला सेट केली जाते फ्रेम, कारण ते प्लास्टिक व्यवस्थित दिसलं पाहिजे त्याच्यावरती, त्याच्यामुळे. पण ती जास्त जर केली, जास्त जर फिरवली ना तर ते ते प्लास्टिक फाटून जातं. आणि तुम्ही बघितलं असेल की तिथं आत्ता किती ते रेड रेड असं कलर आला होता, ते ह्याच्या त्याच्यातून आग येत होती, त्याच्यासाठी आहे ते.
तर बघा येते आहे त्याच्यामध्ये, तर तिथे चटका लागतो बरं. <laughs> तर हा शूट माझा मीच काढलेला आहे, कारण इथे मी कोणाला शूट काढायला सांगू शकत नाही, कारण <laughs> त्यांना जमत नाही. आणि मी माझ्या कामावरती कोणालाच माहीत नाही आहे की मी यूट्यूबवरती ब्लॉग बनवते, हे फक्त सरांना माहिती आहे, दुसरं कोणाला माहीत नाही आहे. आणि मी त्यांची परमिशन घेऊनच त्यांना व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तुम्हाला चांगलं माहिती आहे की मी माझ्या व्हिडिओमध्ये कधीच कोणाला बिना परमिशनचं घेत नाही आणि त्यांची परमिशन होती म्हणूनच घेतले. पण त्यांना हे माहीत नाही आहे की हा व्हिडिओ we यूट्यूबवरती येणार आहे, मी ब्लॉगर आहे, हे त्यांना माहीत नाही आहे. शिवाय की त्यांना हे सुद्धा माहीत नाही की इंस्टाग्रामवरती सुद्धा माझं अकाउंट आहे. यातलं कोणालाही काहीही माहीत नाही आणि मी सांगतही नाही, कारण त्या गोष्टी मला आवडत नाहीत की मी काय करते आणि काय नाही करत या गोष्टी मी कामावरती शेअर करत नाही, कारण मला त्या गोष्टी पटत नाही. हां, त्यांना कुठून कळलं तर ठीक आहे, पण मी स्वतःहून कधीच सांगत नाही. आणि मी कामावरती सिम्पल आणि सिम्पलच राहते, मला सिम्पल राहणंच आवडतं. आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकता की हे असं म्हणजे असं असं करावं लागतं व्यवस्थित, ते सेट व्हायला ठेवावं लागतं. आणि हे हे म्हणजे ना या ताईंना सिलिंगचा थोडासा प्रॉब्लेम होत होता, त्यांच्याकडनं प्लास्टिक फाटत होता आणि हा प्लास्टिक आहे ना तो खूप पातळ आहे, खूप जपून करावा लागतो.
प्लास्टिक पातळ आहे खूप. प्लास्टिक पातळ आहे खूप.
पण ठीक आहे, आता मी त्यांना म्हटलं राहू देत, तुम्ही करा जेवढं जमतं तेवढं, नंतर मग थोडंसं शूट झाल्यानंतर मी करते म्हणून मी त्यांना सांगितलं होतं.
बघू केवढी निघेल.
कारण की ह्या गोष्टी ना खूप अवघड आहेत, दिसतात तेवढ्या सोप्या नाही आहेत. आणि कटिंगचं वगैरे मी तुम्हाला नंतर कधीतरी नक्कीच दाखवेन, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी नाही दाखवू शकले जास्त, कारण आज काम नसल्यामुळे मी थोडासाच व्हिडिओ शूट केलेला आहे, जास्त नाही केलेला आहे. आणि हे काही छोटेसे मी फोटो शेअर करते. आता हे मी केलेलं आहे, ह्याला बबल्स फ्रेम म्हणतात. हे नवीन काम आम्ही घेतलेलं आहे. बबल्स म्हणजे की हे डायमंड वर्क आहे पूर्ण. ह्याला केमिकल वगैरे लावून पूर्ण ते डायमंड करावं चे हे वर्क करावे लागतात. आणि हे आमचे छोटेसे फोटो आहेत, आम्ही सोबत काम करतो, आमच्यासोबत जेंट्ससुद्धा आहेत, पण त्यांचे फोटो मी नाही क्लिक केलेले आहेत. आणि ह्या पूर्ण डायमंड वर्क आहेत, ह्या वर्क मी स्वतः केलेल्या आहेत आणि त्या मी तुम्हाला कधीतरी नक्की मला व्यवस्थित मी पुन्हा एकदा कधीतरी शूट करून नक्की दाखवेन. आज जास्त काम नसल्यामुळे मी थोडंसं शूट केलेलं आहे. आणि कसं वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.